लाडका लेक गाढ झोपला होता. बापानं बेल वाजवली, दरवाजा ठोठावला तरी काही उठेना. शेवटी घाबरलेल्या वडिलांनी अग्निशमन दलाला बोलून घेतलं. अग्निशमन दल तेथे दाखल होताच त्यांनी दरवाजा तोडला आणि पुढे असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. घरात झोपलेल्या मुलाला उठवण्यासाठी चक्क अग्निशमन दलाची मदत पिंपरी चिंचवड शहरात घेण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील रिव्हर रोडवरील यशोमंगल हाऊसिंग सोसायटीमध्ये काल संध्याकाळी साडेपाच वाजता ही घटना घडली. यशोमंगल हाऊसिंग सोसायटीत तिसऱ्या मजल्यावर सचिन शेवाळे यांचं घर आहे. या घरात सचिन शेवाळे यांचा बारा वर्षाचा अथर्व काल घरात कोणी नसताना दरवाजा लावून आत झोपला होता. सचिन शेवाळे हे घरी आल्यानंतर त्यांनी जवळपास तासभर घराच्या दाराला ठोठावत तसेच घराची बेल वाजवत आपल्या मुलाला उठवण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलगा काही उठेना. आपल्या मुलाला काही बरं वाईट झालंय की काय या चिंतेपोटी शेवाळे यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाला झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी दाखल होऊन स्क्युलर्साच्या मदतीने सेफ्टी डोअरचं लॉक कट करून दरवाजा उघडला व आत प्रवेश करून शेवाळ्यांच्या गाढ झोपेत असलेल्या मुलाची सुटका केलेली आहे. मुलगा गाढ झोपेतून सुखरूप उठल्यानंतर पालकांनी व अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडलेला आहे. अशा प्रकारची ही घटना सोशल मीडियावरती प्रचंड अशी viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल याच्या.